जय हिंद मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची अपडेट काय असणार आहे? तर मित्रांनो, पोलीस भरती रिलेटेड आजची एक नवीन अपडेट आहे. आज तारीख आहे आठ सहा दोन हजार चोवीस, संध्याकाळी पाच वाजले आहेत आणि पाच वाजता मी व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, सहा तारखेला ग्राउंड आहे, याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवतो आणि तेव्हा पण मी सांगितलेलं की लोकसभेचा निवडणुकीचा निकाल आहे, त्यामुळे ग्राउंड होईल असं मला अजिबात वाटत नाही. तसंच झालं. त्यानंतर मी त्यानंतर एक दहा तारीख आली, दहा तारखेवरती पण मी एक व्हिडिओ बनवला आहे. त्यावरती पण मी तुम्हाला असं म्हणलं होतं की तेरा तारखेला वयवाढीचा रिझल्ट आहे, त्यामुळे भरतीचं ग्राउंड होईल का नाही शंका कमी आहे. दहा तारखेला दहा ते अकरा जिल्ह्यांचं ग्राउंड आहे असं सांगितलं होतं, परंतु आता एक नवीन अपडेट आलेलं आहे, एक नवीन परिपत्र आलेलं आहे, एक नवीन गुड न्यूज म्हणता येईल आपल्याला आलेली आहे. तर ती काय आहे, तर एस आर पी एफ बल गट क्रमांक पाच दौंड या संदर्भातली ही न्यूज आहे मित्रांनो. एस आर पी एफ बलगट क्रमांक पाच ही दौंडला आहे. तर तिथं एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून जे तिथं दोनशे तीस जागांसाठी भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे, त्यासाठी साधारण साडे चौदा हजार फॉर्म आलेले आहेत, त्यांचं ग्राउंड घेण्याचं नियोजन आहे असं एक परिपत्र आलेलं आहे. तर यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे आणि हे ऑफिशियल परिपत्र आहे, यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर दररोज पाचशे ते हजार मुलांचं ग्राउंड घेणार आहेत एकोणीस तारखेपासून सकाळी पाच वाजल्यापासून. तर तुम्ही ज्यांनी कोणी दौंडला एस आर पी ग्रुप पाच आणि सात पण आहे, सातची काय अपडेट आलेली नाही आहे पण पाचची अपडेट आलेली आहे. तर पाचला ज्यांनी कोणी फॉर्म भरलेला आहे तर त्यांनी लक्षात घ्या की बाबा एकोणीस तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहे अशी एक अपडेट आलेली आहे. आणि दररोज पाचशे ते हजार मुलं घेणार आहेत साधारण सहा तारखेपर्यंत, पुढच्या महिन्यातल्या सहा तारखेपर्यंत हे ग्राउंड चालेल असं सांगण्यात आलेलं आहे. मी तुम्हाला परिपत्र हे दाखवतो, या साईडला परिपत्र तुम्हाला दिसत असेल, यामध्ये तसं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना ही शंका आली असेल की बाकीच्या जिल्ह्यांचं काय, जिल्हा पोलीस असेल, चालक असेल, त्याचबरोबर एस आर पी एफ असेल, या बाकीच्या जिल्ह्यांचं काय, दौंडचं तर झालं, अजून एक जिल्ह्याचं आलेलं आहे. मी तुम्हाला इथं परिपत्र दाखवतो, त्यामध्ये सरळ सरळ दिलेलं आहे की एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून ठाणे सिटीमधील जवळपास साडेसहाशे जागांसाठीची चालक आणि ग्रा जिल्हा पोलीसची जी भरती आहे ते घेण्याचं नियोजन आहे. त्यामध्ये काय असणार आहे तर त्यामध्ये तुमची कागदपत्र पडताळणी, त्याचबरोबर छाती उंची असेल, त्याचबरोबर ग्राउंड हे घेण्याचं नियोजन ठाणे सिटी ठाणे सिटी जिल्ह्याचं आहे आणि त्यामध्ये परिपत्र पण आलेलं आहे. हे तुम्ही वरती बघू शकता परिपत्र, आणि यामध्ये क्लिअर ऑफिशियल ही परिपत्र आहे आणि यामध्ये सांगितलेलं आहे की एकोणीस तारखेपासून आम्ही ग्राउंड घेण्याचं नियोजन आहे. तर मित्रांनो, आता हेच महत्त्वाचं आहे, गाफील राहू नका. चांगला अभ्यास, चांगलं प्रॅक्टिस असून जर तुम्ही लक्ष देत नसाल, तुम्ही जर हे गाफील राहत असाल तर जाऊ दे, आता कितीतरी ज्या परिपत्र यायला लागले आहेत, भरती काय होणार नाही, पावसाळा आहे, पाऊस पडेल, हे होईल. आता पावसातच मी व्हिडिओ शूट करतोय, पण मित्रांनो तुम्ही तयारीत राहावं, बाकीचं सगळं जाऊ दे खड्ड्यात, मी तयार आहे, कधीही तुम्ही भरतीचं ग्राउंड घ्या असं म्हणून भरतीला उतरा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच फॉलो करा, आत्ताच सबस्क्राईब करा. जय हिंद.